सोलापूर लोकसभेमध्ये चुरशीचे ठरलेल्या मतमोजणीमध्ये पुन्हा एकदा प्रणिती शिंदे यांनी आपली आघाडी वाढवली असून जवळपास 10व्या फेरीनंतर प्रणिती शिंदे यांना 10,705 मतांची आघाडी त्या ठिकाणी मिळाली आहे. अगदी थोड्या वेळापूर्वी राम सातपुते हे त्या ठिकाणी 8,500 मतांना आघाडीवर असल्याचे चित्र सोलापूर लोकसभेमध्ये होतं आणि त्यांची ती आघाडी मोडीत काढून मगाच्या टप्प्यामध्ये जवळपास 5,000 मताची आघाडी घेतलेल्या प्रणिती शिंदे यांनी दुपटीनं वाढ करून जवळपास 10,705 मतांची आघाडी ही त्या ठिकाणी घेतली आहे. त्यामुळे कुठेतरी अगदी सकाळपासून प्लसमध्ये चाललेल्या प्रणिती शिंदे पुन्हा एकदा मधल्या काही गॅपनंतर पुन्हा एकदा प्लसमध्ये चाललेले चित्र पाहायला मिळतंय. आणि जवळपास यामध्ये सोलापूर उत्तर शहर, सोलापूर मध्य शहर, अक्कलकोट दक्षिण शहर आणि पंढरपूर मंगळवेढा आणि मोहोळ या जवळपास सगळ्याच मतदारसंघांमधून जी काही मोजणी चालू आहे त्यामध्ये त्यांना सगळीकडून चांगल्या पद्धतीचं यश मिळताना दिसतंय. सगळ्याच भागातून थोड्या थोड्या पद्धतीनं त्यांचं मताधिक्य वाढतंय आणि त्यामुळे एकूण 10,705 मतांचा आकडा हा 10व्या फेरीनंतर त्यांचा समोर आलाय. प्रणिती शिंदेनी आगेकूच सुरू ठेवले. राम सातपुते हे मध्यंतरच्या टप्प्यामध्ये खरं तर सावरले होते, त्यांना थोडंसं लीड मिळताना चित्र पाहायला मिळत होतं, परंतु पुन्हा एकदा त्यांचं लीड मोडीत काढून सर्व बाजूनी किंवा सर्व विधानसभा मतदारसंघांमधून किंवा वेगवेगळ्या भागांमधून प्रणिती शिंदे चांगल्या पद्धतीची आघाडी घेत एकूण 10,705 मतांच्या आघाडीवर 10व्या फेरीनंतर आले आहेत.